श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. जो मागण्याआधी साथ देतो तोच खरा देव. कधी विचार केला आहे का आपण, आपल्या आयुष्यात एक असा क्षण येतो जेव्हा सर्व संपल्यासारखं वाटतं, जवळ कोणीच उरलेलं नाही. मग त्यावेळेस कोण आपल्या पाठीशी उभं राहतं? मग त्यावेळेस कोण आपल्या पाठीशी उभं राहतं? कठीण प्रसंगात न मागता मिळालेली साथ तीच खरी साथ असते, ती खरी मोलाची ठरते. जिथे सर्व संपल्याची जाणीव होते तिथे एक हात शांतपणे आपल्या पाठीवर पडतो. तेव्हा कळतं, हा हात फक्त देवाचा असू शकतो, स्वामी समर्थांचा. किती वेळा आपल्याला वाटतं सगळे सोडून गेले, कोणीच उरलं नाही, पण त्या क्षणी एक जाणीव होते, एक आंतरिक शक्ती आपल्याला म्हणते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तो आवाज कोणाचा असतो? तो म्हणजे आपल्या स्वामी समर्थांचा. ज्याच्या पाठीशी देव उभा असतो त्यांना जगातील कोणतंही वादळ, कुठलाही अंधार, कुठलाही दुःख कधीच झेपत नाही. कारण त्यांना माहीत असतं स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. ते मागण्याआधी देतात, ते आपली गरज समजतात, ते आपल्या अंतःकरणात वास करतात. मी तुम्हाला विचारते, कधी तुम्हालाही जाणवलं आहे का, कोणताही निर्णय घ्यायचा असतो आणि अचानक तुमच्या मनात एक विचार येतो, स्वामी असले तर सगळं होईल. हो, हीच त्यांची कृपा आहे, हीच त्यांची साथ आहे. एक कथा सांगण्याचा भाग. एका भक्ताची गोष्ट सांगते. एकदा एक साधा भक्त संकटात सापडला होता. घरची परिस्थिती वाईट, काम नाही, पैसा नाही आणि जगण्याची उमेद हरवली होती. तो दररोज फक्त एकच प्रार्थना करत असे, स्वामी मला काही नको, फक्त तुझी साथ राहू दे. आणि काय आश्चर्य, त्या भक्ताच्या आयुष्यात एक चमत्कार घडला. त्याला न मागता साथ मिळाली, काम मिळालं, सुख परत आलं. कारण त्याने विश्वास ठेवला, स्वामी पाठीशी आहेत. आज आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी असतील, पैसे, प्रतिष्ठा, घर, गाडी, पण जेव्हा संकट येतं तेव्हा हाच प्रश्न उभा राहतो, आपल्या मागे कोण उभा आहे? तर उत्तर स्वामी समर्थ असेल तर जग जिंकल. स्वामी समर्थ जर असतील तर जग जिंकतील.
ऑडियन्स, तुमच्यासाठी आज तुमच्यापैकी कोणीतरी संघर्ष करत असेल, कोणीतरी एकटा वाटत असेल, कोणीतरी निराश असेल, तर हे लक्षात ठेवा, तुमच्या मागे स्वामी समर्थ उभे आहेत. म्हणूनच भिवू नका, डगमगू नका, थांबू नका, फक्त म्हणा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज या शब्दावर विश्वास ठेवा. स्वामींचा हात कधीही मागे हटत नाही, तो साथ देतो आणि ती साथ म्हणजेच स्वामी समर्थांची कृपा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर या व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच स्वामींचे, दत्तगुरूंचे व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत आपल्या श्रद्धेचा, आपल्या विश्वासाचा अनुभव शेअर करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, गुरूंच्या चरणी, दत्तगुरूंच्या चरणी.